पुणे महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे जंगली महाराज रस्त्यावर छत्रपती संभाजी महाराज उद्यानामध्ये किल्ले स्पर्धा व प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. प्रदर्शन आज दुपारी चार वाजल्यापासून नागरिकांसाठी खुले होणार असून पुढील आठ ते दहा दिवस ते पाहता येईल. या प्रदर्शनात जल, भुईकोट, डोंगरी किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती पाहायला मिळतील. महापालिकेकडून दिवाळीनिमित्त दरवर्षी किल्ले बनवण्याची स्पर्धा व प्रदर्शन आयोजित केले जाते. यंदा हा उपक्रम एकतीसावा वर्ष साजरं केलं जात आहे.
काय सांगशील, या ठिकाणी स्पर्धेमध्ये तू राजगड किल्ला बनवला आहेस. राजगड किल्लाच बनवावा असं का वाटतं?
कारण की सगळ्यात पहिलं तर महत्त्वाचं असं आहे की राजगडच का? कारण की राजगडावरती शिवरायांचं पंचवीस वर्ष वास्तव्य होतं. अनेक ऐतिहासिक महत्त्वाच्या घटनांचा राजगड हा साक्षीदार आहे. आणि राजगडच का बनवावं? कारण की स्वराज्याची पहिली राजधानी ती आहे आणि माझं पहिलंच वर्ष इथलं हे आहे. की म्हणजे माझे मित्र इथे बनवत आहेत. ज्या ग्रुपमध्ये मी सध्या हा किल्ला बनवला आहे तिथे बऱ्याच वर्षांपासून हे किल्ला बनवत आहेत. पण माझा पहिलाच किल्ला असल्यामुळे स्वराज्याची पहिली राजधानी बनवावी असं माझ्या मनात एक विश म्हणजे अपेक्षा होती की तीच बनवावी, त्यामुळे तोच बनवला आहे. आणि राजगडाबद्दल विशेष असं सांगायचं झालं तर राजगडातली सगळ्यात महत्त्वाची घटना अशी आहे की ज्यावेळेस सईबाईंचा मृत्यू होतो त्यातून शिवराय स्वतःला सावरतात आणि अफजल खानाला मारण्यासाठी प्रतापगडाकडे निघतात. आणि त्यानंतर आग्र्यावरून सुटून ज्यावेळेस राजे पुन्हा पुण्यात येतात त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा त्यांची आणि आऊसाहेबांची भेट ही राजगडावर होते. आणि अशा अनेक घटनांचा साक्षीदार हा किल्ला आहे. आणि किल्ले का बनवायचे? कारण की तुम्ही जर का पाहिले तर इथं जवळपास पस्तीस ते चाळीस किल्ले आहेत एवढ्या भागात. आणि प्रत्येक किल्ला हा स्वतः लहान लहान मुलांनी बनवला. म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये लहान मुलं आहेत. असा एकही किल्ला दिसणार नाही की ज्यात लहान मुलांनी हातभार नाही लावला. आता हे का? कारण की तुम्ही पाहिलं तो मुलगा आता मगापासून प्रत्येक मावळे रचतोय, करतो, ऐकत नाहीये. का ऐकत नाहीये? त्याचं कारण आहे की त्याला माहित नाही इकडे काय चाललंय काय नाही. त्याला फक्त काय पाहिजे की हा हे मावळा इथं दिसला पाहिजे. त्याला तो जसं सजवतो त्याच्या डोळ्यात जसं दिसलं पाहिजे तसं दिसलं पाहिजे. तो तिथेच पाहिजे, त्याच बुरुजावर पाहिजे. तो विचारतोय की हे इथंच का, ते तिथंच का? त्याला मी प्रत्येक गोष्ट सांगतोय. आणि ह्या सांगण्यातून मला वाटतं की पुस्तकातून जेवढं वाचून तो शिकला नसेल ना तेवढे असे काही किल्ले पाहता पाहता तो अभ्यासून झालाय. पस्तीस किल्ले पाहता पाहता तो कधीच फिरणार नाही पस्तीस किल्ले एवढ्या वयात. म्हणजे आता जर का त्याचं पाहिलं तर नाही का, म्हणजे बाकीची बरीच लहान मुलं आहेत की जे फिरतात किल्ले वगैरे, पण ह्याने कधीच पस्तीस किल्ले पाहिले नसतील. त्याने एका झटक्यात पाहिले. आणि प्रत्येक किल्ल्याचं मी त्याला सांगत चाललोय की हे असंच का, ते तसंच का, आणि तोही मला विचारत चाललाय.
लहान मुलांच्या या किल्ले स्पर्धेमुळे गोडी वाढते किल्ल्यांसंदर्भात.
हो, वाढते. आणि न माहीत असणाऱ्या गोष्टी कळतात ना. आता राजगड तो गेलाय पण त्याला माहित नाही, पण मी त्याला सांगतोय की हे बघ इथे पद्मावती आहे, तर पद्मावती कोण, हा बुरुज इथेच का, नेमकं घटना कुठल्या घडल्या. आणि त्याला ते पुस्तकातून कळणार होतं का एवढं डीपमध्ये? नाही. पण त्याला ते प्रतिकृती डोळ्यांसमोर आहेत. मी त्याला हात करून दाखवतो की बाबा इथे हे, तिथे ते, त्यामुळे त्याला कळतंय ना.
त्यामुळे किल्ला आणि किल्ला बनवलाच पाहिजे. शिवराय ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस ते किल्ले बनवायचे असा उल्लेख एका कागदपत्रात आहे. आणि जर तीच परंपरा आपल्या मुलांना आपण शिकवली लहान लहान, आता आमच्या लहानपणी आम्ही बनवले म्हणून आम्हाला माहिती की माती कशी लावायची, काय लावायचंय. एखाद्या नवीन माणसाला बोलवलं की दगड कसा जोडायचा त्याला काय कळणार आहे. त्यामुळे लहानपणीच हे सवयी लागल्या पाहिजेत. मग लहान मुलांना घ्यायचं हाताखाली, किल्ले बनवायचे, आपले इतिहास सांगायचा आणि त्यांनाही समजून सांगायचं की बाबा का बनवायचे आणि किती दिवस बनवायचे. तर मी तर म्हणतो जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत बनवायचे. अगदी आपण थकलो ना तरी ते बनवायचे. किल्ले बनवायचे, पुढच्या पिढीकडे सोपवायचे, त्याने पुढच्या पिढीकडे सोपवलं पाहिजे.
अ, तू जी किल्ल्यांबद्दल तुझ्या बोलण्यामधून किल्ल्याबद्दलची प्रेम आपुलकी दिसतीये, तू किती किल्ल्यांवर जाऊन आलायस आणि राजगडला तू स्वतः जाऊन आलायस?
मी जवळपास दहा किल्ले दहा किल्ल्यांवर जाऊन आलोय आणि दुर्दैवाने राजगडच राहिलाय. बाकी रायगड, सिंहगड असे सगळे झाले.
मग आता इथं किल्ला राजगड बघून किल् रायगड
राजगड बनवण्याचं कारण असं आहे की आता राजगड बनवला, आता पाहिला की तो लक्षात येईल की कुठे काय केलं, की काय चुकलं, कुठे काय झालं, आणि हे याच गोष्टींमधून कळणार ना.
काय चुकलं, कुठं काय राहून गेलं हे नक्की कळलं.
चालेल, धन्यवाद.
आता महानगरपालिकेच्या अंदर उपक्रमात तुम्ही रायगड किल्ला बनवला आहे. अ, साधारण किती दिवस लागले याला आणि रायगडच बनवावा असं का वाटतं?
अ, बघायला गेलं तर हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून ह्या किल्ल्याची ओळख आहे आणि महानगरपालिका गेले एकतीस वर्ष हा उपक्रम ला राबवते पुणे शहरामध्ये, जेणेकरून अ, लहान लहान मुलांना महाराजांचा इतिहास कळावा, बऱ्याचशा बाहेरून आलेल्या लोकांपर्यंत हा आपला जो इतिहास आहे, दैदिप्यमान इतिहास आहे, तो पोचावा. आणि रायगडाचं बघायला गेलं तर अ, जे भव्यता आहे रायगडाची, जी मराठ्यांची अ, खूप मोठी अशी संस्कृती आपल्याला लाभलेली, ती बाकीच्या लोकांना देखील कळावी. नक्की रायगड काय आहे. आपल्याला जायला जवळजवळ चार तास लागतात आणि अ, किल्ल्यावर, पण तो मिनिएचर मॉडेल मध्ये जर बनवला तर तो हलक्याशा एक पाच दहा मिनिटामध्ये आपल्याला समजून जातं नक्की टकमक टोक कुठं आहे, राजसदर कुठे आहे, ते बाजारपेठा कुठे आहे, जगदीश्वराचं मंदिर कुठे आहे. त्यामुळे रायगडाची निर्मिती आम्ही केली.
अ, साधारण किती दिवस लागले हे करायला? किती वेळ तुम्ही या ठिकाणी काम करत होता? तुमच्याबरोबर छोटी छोटी मुलं ही या ठिकाणी काम करत होती का?
गेले दोन आठवडे मी ह्या अ, किल्ल्याच्या मागे आहे, म्हणजे ह्या बारक्या बारक्या ज्या इमारती आहेत.